खाली डोकावरती पाय. अधिकारी करायचं काय? खाली डोकावरती पाय. कब्रस्तान आमचे हक्काचा नाही, कोणाच्या बापाचा. कब्रस्तान आमचे हक्काचा. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. सर्व धर्मीय आरक्षित जागा कब्रस्तान स्मशानभूमी यांना द्यायलाच पाहिजे,
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
दफनविधीसाठी जागा आरक्षित मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. आरक्षित
अच्छे वक्त पे आए वो.
जिंदा थे जब नहीं मिली, मरने के बाद तो जगह मिले. यासाठी आज मुस्लिम समाजाच्या दफनभूमीचा प्रश्न अतिशय ज्वलंत झालेला आहे. 70 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा आजपर्यंत मुस्लिम समाजाला नाशिक शहरामध्ये महानगरपालिका असून द्या किंवा नगरपालिका असून द्या, कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेने आम्हाला जागा दिलेली नाही. म्हणून आज आम्ही मागील 3 महिन्यापासून, 3 वर्षापासून हे आंदोलन करत आहोत आणि त्या आंदोलनाचा पाठपुरावा आम्ही अनेकदा केला. माननीय आयुक्तांनी 3 महिन्यापूर्वी वडाळ्याची जागा देण्याचं आश्वासन दिलं, परंतु त्याची टाळाटाळ आणि आमची हेळसांडणा ही महानगरपालिकाचे नगरविकास विभागाचे अधिकारी करत आहे. कारण जागा मालकांची यांची टक्केवारी जमत नसल्याने आमच्या मृतात्म्यांचे हाल होत आहेत. त्याचप्रकारे नानावली भागातील जो ठेकेदार आहे वॉटर ग्रेसचा, त्याची जागा त्याच ठिकाणी मुस्लिम समाजाला कब्रस्तानसाठी जागा देण्याचं आयुक्तांनी आश्वासन देऊन, परंतु त्या ठेकेदाराची आणि भूसंपादन विभागाची लागेबांधे असल्यामुळे ती जागा उपलब्ध करून दिली जात नाही. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही कफन घालून हे आंदोलन करत आहोत आणि हा शेवटचा इशारा समजावा. यानंतर महानगरपालिकेची ज्या ठिकाणी जागा भेटेल त्या ठिकाणी आम्ही दफनभूमी उरकू आणि आमरण उपोषणाला सुरुवात करू.
हो, 2 मिनिट. 960 नानावलीमध्ये.
पद्धतीचं अनोखं आंदोलन आपल्याला या ठिकाणी हे त्यांचं आंदोलन आहे. आपण बघू शकतो फलकाच्या माध्यमातून त्यांनी नानावली आपण या ठिकाणी देखील बघतो मुस्लिम दफनभूमी आमच्या हक्काची, नानावली वडाळा येथे दफनभूमीसाठी मिळाली पाहिजे. जिंदा थे तब नहीं मिली, मरने बाद तो जगह मिली, अशा या पद्धतीचे फलक लावून एक आपले प्रमुख जे आहेत ते आपल्याशी जुळले आहेत. दादा, काय सांगाल, अजित पठाण क्या कोणती मागणी?
म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कब्रस्तान आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. देत नाही.
महानगरपालिका मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. महापालिका मुर्दाबाद. करायचं काय?
खाली डोका वरती पाय.
अरे कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कब्रस्तान कब्रस्तान आमच्या हक्काचं
कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या.
मला त्यावेळी जेमतेम नाशिकची लोकसंख्या 5 ते 10 लाख लोकसंख्या होती, पण नाशिक शहराची लोकसंख्या उपनगरं ही झपाट्याने वाढत आहे. 25 लाख लोकसंख्या ही नाशिक शहराची झालेली आहे. मग मुस्लिम समाज असेल, अन्य समाज असतील, दफनभूमीसाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध नाही आहे. अनेक उपनगरामध्ये सुद्धा मुस्लिम समाजासाठी दफनविधीची त्या ठिकाणी व्यवस्थासुद्धा केली, जागा आरक्षित आहे, पण नाशिक महानगरपालिका जागा आहे तर ताबडतोब त्या नाशिक महानगरपालिकेनं त्या जागा आरक्षित करून त्या त्या जागा ताब्यात घेऊन, जसं जुन्या नाशिकमध्ये कब्रस्तानसाठी जागा आरक्षित असूनसुद्धा नाशिक महानगरपालिका ही दिरंगाई करते. मला वाटतं हे तर त्यांचं सर्व समाजाला न्याय देणं हे नाशिक महानगरपालिकेचं कर्तव्य आहे. तर मला वाटतं नाशिक महानगरपालिका कुठेतरी आपल्या कर्तव्यापासून बाजूला जाते. मला तात्काळ आज या ठिकाणी जे अनेक प्रकारचं जे आंदोलन झालेलं आहे, मला वाटतं हे आंदोलन नक्कीच यातनं नाशिक महानगरपालिका प्रशासन याचा बोध घेईल आणि नाशिक शहरामध्येच नव्हे, नाशिक शहरामध्ये सुद्धा कब्रस्तानची गरज आहे, उपनगरामध्ये सुद्धा कब्रस्तान असेल, स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात गरज आहे. ह्या जागा तात्काळ नाशिक महानगरपालिकेने ताब्यात घेऊन ज्या शेतकऱ्यांच्या जागा असतील, व्यापाऱ्यांच्या जागा असतील, त्यांना मोबदला देऊन या जागा ताबडतोब महानगरपालिकेने ताब्यात घेतल्या पाहिजे. नाहीतर ह्याहीपेक्षा मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आम्ही नाशिक महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर करणार आहोत.
आपण याबाबत कधी महापालिकेत सूचना मांडली होती का?
माझ्याकडं जर तुम्ही बघितलं तर माझ्याकडे एवढी मोठी फाईल आहे.
दफन सर्व सर्व मी सर्व धर्मियांचं म्हणतोय. 8.5 एकर जागा त्या ठिकाणी आरक्षित आहे, त्या ठिकाणी आरक्षण टाकलं गेलेलं आहे. सातपूरमध्ये आरक्षण आहे. त्या ठिकाणी ख्रिश्चन समाज असेल, लिंगायत असेल, गोसावी असेल, हिंदू समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मला वाटतं ती 8.5 एकर जर जागा जर महानगरपालिकेने जर ताब्यात घेतली तर मला वाटतं नक्कीच सर्व धर्मियांना त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. पण नाशिक महानगरपालिका प्रशासन कुठंतरी कमी पडतंय. खाजगी बिल्डरांच्या जागा त्यावर जे आरक्षण त्या ताब्यात घेऊन त्यांना मोबदला देऊन त्याच्यामध्ये मला वाटतं नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासनाला जास्त त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. मला वाटतं या ठिकाणी हा सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे. नाशिक महानगरपालिकेचं कर्तव्य आहे त्यांनी या तात्काळ ज्या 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 जागा असतील नाशिक शहरामध्ये त्या जागा तात्काळ त्यांनी ताब्यात घेऊन सर्व धर्मियांचे प्रश्न त्या सोडवले पाहिजे.
सूचना मांडली होती का आपण? मी ती विचारतो.
माझ्याकडे सूचना नाही, माझ्याकडे महासभेचा ठराव आहे, माझी माननीय मुख्यमंत्री दिलेलं पत्र आहे. आत्ताच मागच्या 2-3 महिन्यापूर्वी सुद्धा त्यांना एक आठवण म्हणून एक पत्रसुद्धा त्यांना दिलेलं आहे. माझ्याकडे सर्व पत्र आहेत. आम्ही सुद्धा सातपूरकर नाशिककरांच्या बरोबर आम्ही सातपूरकर सुद्धा आहोत, नाशिककर सुद्धा आमच्या सातपूरकरांबरोबर या ठिकाणी राहतील. आमचंही या ठिकाणी मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभारणार आहोत.